टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोला.
हा भाऊ, मी पुण्यावरनं बोलतो आहे.
हं.
आपल्या टायगर ग्रुपचा जरा थोडं माझ्या घरी असा विषय झाला आहे की माझ्या मुलीचे आणि जावयाचे भांडणं आहेत.
बर.
हां, तर त्यांचं काहीतरी एक 15 दिवसापासून चाललेलं आहे भांडणं.
हं.
तर आता त्या माणसाने काय केलं सर, एक सकाळी माझ्या नातवाला घेऊन तो निघून गेला इथनं कुठंतरी.
हं.
हां, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय मदत करता येऊ शकते का? मी तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगतो त्यांची कसं काय घडले ते.
कुठून बोलताय तुम्ही?
हां, पुण्यातनं बोलतोय साहेब, कोथरूडवरनं.
पुणे कोथरूड.
हां, पुणे कोथरूडवरनं बोल.
काय नाव तुमचं? नाव काय?
माझं वामन विश्वनाथ क्षीरसागर,
वामन विश्वनाथ. कुठले प्रॉपर तुम्ही?
उस्मानाबाद जिल्ह्यातलं साहेब.
धाराशिवचे का?
हां, धाराशिवचे.
काय विषय?
हां सर, बघा ना, असं काहीतरी तो त्याची आई आणि माझा जावई आणि त्याची आई माझ्या मुलीला खूप त्रास करत होते.
हं.
एक 2-3 वर्ष लग्नाला होऊन गेलेले आहेत त्यांच्या.
बरं.
हां, तर त्यांच्या टॉर्चरमुळे आणि त्या जावयाची सवय अशी होती की सारखं सतत संशय खाणं, मुलगी कामाला जाते तिकडं जाणं, मागं मागं फिरणं, खूप टॉर्चर.
हं.
आणि सासूबाईंचं होतं, हे जे मी सांगेल तेच पूर्वदिशा, जे मी करेल तेच असं वागायचं.
हं, हं. हं.
बरं, तेवढ्यात नाही माझी मुलगी खेडेगावासारख्या ठिकाणी जाऊन शहरातली मुलगी 2 वर्ष तिथं राहून आली. तर माझा जावईच म्हणलं की बाबा पुण्याला जाऊ आपण, आपल्याला आता बाळ झालेलं आहे, काहीतरी व्यवस्थित म्हणजे राहण्यासाठी.
हं.
तर ते इकडं आले, माझ्या इथं राहत होते.
हं.
एक आता मला वाटतं काहीतरी वर्ष 1.5 वर्ष राहिले इथं.
हं.
तर आता त्यांचं ते टॉर्चरपणा काही जातच नव्हता माझ्या जावयाचा. तर माझ्या मुलीचा साहेब खरं म्हणजे पाय घसरला नाही, काहीतरी असं कुठंतरी झालं असेल लपडं म्हणा किंवा काय, तर ते जावायला कळलं.
हं. हं.
ठीक आहे, बरं झालं ते झालं, बरं ते ठीक आहे ते झालं.
जावई कुठे तुमचं?
जावई माझ्या मुलाला घेऊन सकाळी पळून गेलाय तो, पाटोद्याचा आहे साहेब.
कुठं?
माही, हां, माही सांगवी पाटोदा त्याचं गाव आहे.
कुठं पळून गेले? पाटोदा, पाटोदा.
हां, पाटोदा आपला बीड जामखेडपासला.
जामखेडचा पाटोदा का? बरं. आणि बाईक आणि त्यांची तुमची मुलगी?
हां, माझी मुलगी इथं आहे घरी माझ्यापाशी आहे.
बर.
हां, तर त्यांनी त्यावेळेस त्यांनी काहीतरी बरंच टॉर्चर केलं. माझ्या मुलीने सांगितलं, हा बाबा मला माझ्या मिस्टरांमुळे त्रास होता म्हणून माझा पाय घसरला, चुकले मी, मला माफ करा. तर त्या दिवशी रात्री तिला भरपूर त्या सगळ्यांनी तिच्या जो ग्रुप आहे त्या आणि त्या माझ्या जावयाचा कोणतरी दाजी आहे तो खूप राजकारणी भाषा करतो आणि खूप दमाखाली घेतो आम्हाला, तिला पण शिवीगाळी केली त्यांनी.
हं.
ठीक आहे, आता आपलं चुकलं होतं, आपण माफी मागितली त्यांची, सगळं झालं.
हं.
तर ते म्हणलं, मी त्यांना स्पष्ट म्हणलो की साहेब आता या बघा, आमच्याकडनं जे घडलेली माझ्या पोरीकडनं चूक ती नाही घडावं ती घडली, मग आता ह्याच्यावरचं मला सोल्युशन सांगा काय करायचं, बाळ लहान आहे आपलं, त्याच्यावर तुम्ही जे सांगाल त्याच्यात मी राजी आहे. तर ते म्हणले नाही, आम्ही पोरगी नांदवायला तयार आहेत, तर ठीक आहे म्हणलं, मग नांदवलं तर आम्हाला काहीच अडचण नाही, फक्त आता तुम्ही हिथनं पुढे एक करा की बाबा नाही का एकमेकांवर संशय घेऊ नका किंवा काही भांडण तंटा करू नका. तर हा असा विषय झालेला आहे आपला एक गेल्या महिनाभरापासून. आणि काल परवा परत त्यांची काहीतरी किरकिर झाली कशावरनं तरी, बाळावरनंच. बाळाला ते मुलगा आणि तो जावई म्हणणार आहे माझा, तो PUBG खेळतो, पूर्ण वेळ मोबाईलमध्ये घालवतो. त्याला फक्त त्याची बायको म्हणली की तुम्ही ते काम, मला स्वयंपाक करायचा, आता बाळाकडे लक्ष द्या. तर त्याच्यावरनं त्याने भांडण केलं, तुझ्या आई घाल तू असलं तसं, म्हणजे बऱ्याच काही शिव्या दिल्या असतील. हां, तर त्या मी इथंच आहे, कोथरूडमध्येच आहे साहेब.
बरं, तुम्ही आता कुठे आहे तुम्ही आता? कोथरूडमध्ये का?
हां, आणि मी ऐका ना, हां पुणे कोथरूड, आणि चौकीला पण गेलो होतो अलंकार स्टेशनला.
पुणे कोथरूड का? बरं, हां.
हां, तर त्यांनी माझे काही कंप्लेंट लिहून नाही घेतले, म्हणतात की ते कसं त्याचा पण हक्क आहे तेवढाच. अहो म्हणलं साहेब हक्क आहे मला मान्य आहे, फक्त आता मला एकच गोष्टीचं टेन्शन आहे की माझं बाळ आहे ते आईच्या दुधावरच आहे, खातपीत कायच नाही, मग त्याला जर काय झालं तर मी काय करू?
हां हां हां. रडू नका, रडू नका, रडू.
खूप गावाकडचे वगैरे धमक्या देतो तुम्हाला सारखा.
कोण धमकी देतोय?
हा
कोण? तुमचं जावई?
हा जावई माझा.
बर.
हे तर पण आम्हाला धमक्या देतो, हातपाय तोडेल, एका एकाला मारून टाकेल वगैरे, त्याच्या जावायचे म्हणजे त्या दाजीच्या जीवावर धमक्या देतो.
आता कुठे तुमच्या घरी आहो का तुम्ही बाहेर तुम्ही?
मी आता बाहेर आलो, बाहेर येऊन बोलतोय साहेब.
बर.
खूप त्या पोरासाठी जीव तुटतो, लहान मुलगा माझं
किती वर्षाचा मुलगा तो? नातू?
2.5 वर्षाचा आहे फक्त, आणि आईचं दूध पितो.
बर बर.
आणि पोलिसांकडे गेलो तर त्यांनी पण काही मदत नाही केली माझी. कमीत कमी पोराला आईपाशी दिलं असतं, नंतर नेलं असतं तरी चाललं असतं, काहीतरी सोल्युशन निघलं असतं.
रडू नका, रडू नका.
आता पोरासाठी जीव तुटतो माझा, माझ्या मुलीचं पण काही नाही, पण माझ्या लहान लेकरासाठी जीव तुटतो. त्याला जर काय झालं रडता रडता काय काय करू शकतो आपण सांगा ना. काय खात नाही तो बाहेरचं, काय म्हणजे काही खात नाही. आईच्या दुधावरचं मुलगा आणि काळे तरी कसं त्याचं एवढं मोठं झालं.
बर.
त्या गोष्टीवर ना आता विषय, आता त्यात मला काय मदत करता आले तर प्लीज करा, तुमच्या पाया पडते.
रडू नका, रडू नका. हॅलो, रडू नका दादा, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हा,
मग तुमच्या जावयाला समजून सांगायचं.
अहो सांगितलं ना साहेब, सगळं मिटलं होतं, ते म्हणले पण होते आम्ही राहतो इथं, सगळं झालं होतं. आता यांनी गुपचूप आपले गोड बोलून हे केलं आणि आज सकाळी पोरगे घेऊन पळून गेलाय. सकाळी 10:30 वाजता पोरगे घेऊन निघून गेलाय.
बर.
हा, आणि त्याची आई आणि ते सारखं त्याच्या आणि ते आईच्या ऐकण्यातलं आहे बरं, असू दे, आईचं ऐकलंच पाहिजे, मी नाही म्हणत, पण आईचं ऐकून कमीत कमी तू बायकोचं पण थोडं ऐक ना. आईचं 1 रुपया ऐकलं तर बायकोचं 4 तरी ऐक. जशी आई म्हणेल एक तर तिचा टॉर्चर ते सुनाला पण करते आणि त्याला पण करते. उलट ते पोरगं म्हणजे तो आई संग बोलत नाही म्हणून माझ्या मुलीलाच त्रास की तो का माझ्या संग बोलत नाही, तू का त्याला बोलायला सांग. अरे तुमचा मुलगा आहे, तुम्ही हक्काने बोला ना त्याला, फोन त्याला करा ना, माझ्या पोरीला का करता?
म्हणजे एवढे टॉर्चर खाली घेतात माझ्या मुलीला ते. तर माझ्या मुलीकडनंही झाली चूक साहेब, नाही असं नाही झाली चूक माझ्या मुलीकडनं, पण आता त्याचं काहीतरी हे निघलं पाहिजे नाही असं मुलाचं का म्हणून हाल करायचं.
कधी एका हाताने टाळी वाजत नसते.
हा नाही ना, मी मान्य करतो ना माझ्या मुलीची चूक झाली आणि महा गाढव चूक झालेली आहे सर. त्याने जे चुकीचं पाऊल टाकलं ना ते नव्हतं करायला पाहिजे होतं त्याने, त्याच्यामुळे हा एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. नाही तर आतापर्यंत त्यांचं सहन करत होते, पण ते घसरलं पाहिजे कसं माहीत नाही आता काय त्याच्या मनाला बुद्धीला पटलं काय झालं माहीत नाही आता.
बर. मुलीकडे चूक झाली म्हणून तुम्ही मान्य करायला.
हो हो करतो, त्यांच्यासमोर मी केली ना मान्य, मुलीनेही केली मान्य, की मुलीकडनं आमच्या चूक झालेली आहे बाबा, पण आता तुम्ही मला सांगा म्हणलं, तिथंच म्हणलं होतं मी बाबा का आता असं असं घडलेलं आहे, माझ्या मुलीकडनं जे नाही व्हावं ते घडलेलं आहे गुन्हा. बरं आता ह्याच्यानंतर सोल्युशन काय, बाळ लहान आहे तुमचं, तर त्याच्यावर म्हणले नाही आम्ही नांदवायला तयार आहे, आम्ही नांदवतो वगैरे, आम्ही काय बोलत वगैरे नाही. नाही म्हणलं बघा तुम्ही 2-4 महिने टाईम घ्या, आता त्या माझ्या जावयाला पण काळजावर घात झाल्यासारखं झालेला असणार आहे, त्याला पण थोडा वेळ लागेल, एवढं मी समजून बोललो आहे त्यांना. नाही तर म्हणलं तुम्ही आपलं दोघंही वेगळे राहा, कोणी तुमच्या जीवाला धोका करून घेऊ नका. जावायला मी स्वतः माझ्या मनाने म्हणलं की बाबा माझी मुलगी फालतू वागली, तू तुझ्या जीवाचं काय करू नको. मी होऊन त्याला म्हणलो तुला काय करायचं ते कर, तुला दुसरं लग्न करायचं तू कर, कुठं राहायचं तिकडं राहा, पण जीवाचं बरं वाईट काय करू नको, एवढं त्यांना समजून सांगितलेलं आहे मी.
बर बर.
हां, तरी आता त्यांनी असं केलेलं आहे माझ्या संग.
काय केलं तुमच्या संग आता?
आ
आता काय केलं तुमच्या संग?
आता हे काय बाळाला घेऊन पळून गेले अहो, पेतर लेकरूला घेऊन पळून गेले. मला त्याचंही वाईट काय नसतं वाटलं, त्या बाळाने खाल्लं पिल्लं असतं तर त्याचं काय नसतं वाटलं मला. पण एवढ्या लहान लेकराला आता रात्री थंडीचे दिवस आहे, आता फोन कुठेतरी गावात मी केला होता माझ्या मुलीने कुठल्या तरी त्यांच्या भावकीमध्ये, तर तो पोचलेला आहे गावामध्ये, पोचलाय वाटतं त्यांच्याच भावकीतलं कुणाला तरी केलाय.
काय केलंय?
हा तो गावात गेलेला आहे, आहे बाळ त्या संघ.
बर बर.
हां, माही सांगवीला पाटोद्यामध्ये आहे बाळ. पण आमचा जीव फक्त एकच गोष्टीचं तुटायला लागला की साहेब ते बाळाच्या इथे बाहेरचं काहीच खात नाही आणि आईशिवाय त्याला बिलकुल राहायची सवय नाही आहे. आता ह्यातनं तुम्हीच मला मार्गदर्शन काहीतरी कारण माझं हे करा सर.
घाबरू नका, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे मॅटर सॉल्व्ह करून दिलो मी.
हा ना हा ना. आणि ते सारखं धमकी देतो तो मला मारून टाकेल, आणि त्याचा कोणतरी दाजी आहे ना तो तर खूपच डेंजर आहे, म्हणजे सारखंच त्याचा फोनवर असतं, ह्याव करेल त्याव करेल, दिवसात मारेल. आणि मी एकदम गरीब आहे साहेब, करून खाणारा माणूस आहे, एकदम साधा सिंपल. कुठलं मला कुठल्या ह्या मंडळात नाही किंवा कुठल्या ह्याच्याशी नाही. मी आता तुमचा सध्याला नंबर फेसबुकवरनं घेतला आहे, म्हणजे एवढं आहे माझं. आणि मला ते चौकीवाल्यांनी हात वर केले ना, त्याचं खूप वाईट वाटलं. ते कोण मदत करणार माझी?
काय मदत पाहिजे तुम्हाला?
काय नाही साहेब, मला फक्त त्या बाळाचे हाल नाही व्हावे, माझ्या मुलीकडे बाळ राहावं किंवा जे काय त्यातनं तोडगा निघेल ते मला मान्य आहे, कुठलाही निघू दे. मला तर आता त्या जावयापाशी मुलीला नाही ठेवायचं, माझ्या मुलीला खूप त्रास झालेला आहे आणि अशा त्याला त्याच्या मुलाची काळजी नाही तर तो माझ्या मुलीला काय सांभाळणार आहे? जे काही नियमाने असेल ते होतं. माझं बाळ माझ्यापाशी आलं ना बस झालं, माझ्या त्याच्या आईपाशी येऊन बसलं जरा, कारण ते खाण्यापिणंच नाही हो त्याचं बाहेरचं काय काय त्याच्या जीवाचं झालं तर काय घेऊ मी कुणाचं.
हं, हं.
यांनी केलं यांच्या मस्तीने, तो गेला त्याच्या रागात घेऊन, माझ्या पोरीने केलं त्याच्या मस्तीने, पण त्या बाळाला तरच बघायला लागतो ना.
हं, हं.
फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की ते कमीत कमी शहाणे होईपर्यंत तरी त्याच्या आई म्हणजे खातं पितं होईपर्यंत तरी त्याच्या आईपाशी ठेवा त्यांनी, बस एवढंच. आणि न सांगता घेऊन गेला, आम्हाला सांगतो दवाखान्यात आलोय, इकडं पाहुण्यांमध्ये फिरायला आलोय, आम्ही ट्रिपला आलोय. मग जेव्हा माझ्या पोराला शंका आली त्याला म्हणलं एक ठीक आहे दाजी तुम्ही कुठे आहेत तिथनं फक्त मला व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल जसं करा म्हणलं तसं बाबांनी फोनच स्विच ऑफ करून टाकला. मग तेव्हा आम्हाला डाऊट आला. मग आम्ही आता 4-5 वाजल्यापासून पळापळ करायला लागलोय.
काय काम करता तुम्ही?
मी ड्रायव्हर काम करतो, रिक्षा वगैरे आहे माझे स्वतःचे, म्हणजे आता घेतलेले लोनवरती, ड्रायव्हर प्लस रिक्षाचं काम करतो.
बर. हं, हं.
तर काय आता माझं काहीतरी ह्याच्यातनं बाहेर काढायचं, कारण ते बाळ नाहीच राहू शकत माझ्यापाशी आईशिवाय,
हं, हं.
दूध पितं बाळ आहे ते. आम्हाला हे पण मान्य आहे की बाबा ठीक आहे बाप आहे तो काय त्याला मारणार नाही हाणणार नाही, सगळं मान्य आहे, पण ते बाहेरचं काहीच खात नाही तर त्याच्या जीवाला काय झालं तर काय घ्या कोणाचं, कारण ते आईवरचं बाळ आहे. त्यासाठी मी तुम्हाला बऱ्याच वेळ झालं कॉल करतोय.
ठीक आहे, करू मदत. त्यांचं तुमच्या जावईचं नाव काय म्हणलो?
माया जावायचं नाव राहुल आडागळे.
बर. मग तुमच्या
हां, आणि गाडी वगैरे घेऊन गेलेला आहे तो तिकडे, गाडी टू व्हीलरवर नेलं आहे मुलाला त्याने, गाडी पण माझ्या मुलीच्या नावावरतीच आहे आणि त्याचीही धमकी देत होते गाडी बिडी.
गाडी पण आहे का?
म्हणलं तुम्हाला सगळंच घेऊन जावा, आम्हाला काहीच नको. त्यावेळेसच बोललो होतो, ज्यावेळेस त्यांचे ही भांडणं झाले ना की बाबा असे ना असं घडलेलं आहे, त्यावेळेसच म्हणलं तुम्ही तुम्हाला नांदवा नका नांदू, तुम्ही जे म्हणेल ते मला मान्य आहे, तुम्ही चप्पल काढून मला मारा म्हणलं, कारण माझी मुलगी चुकलेली आहे, चुकीच्या वळणाला गेलेली आहे.
हं, हं. हं, हं.
बरं तिला शब्द वगैरे घेऊन ते म्हणली बाबा मी आता इथनं पुढं माझ्याकडनं असं काय होणार नाही, सगळं सगळं मिटलं होतं घरातले घरातच आपलं.
हं, हं.
त्याच्या 10-12 पाहुण्यांनी तिला माल वगैरे रात्रीचं घेऊन तिकडं ते तिला अगोदर बोलवले. मग त्याच्यावर त्याच्यासाठीच गेलो होतो की मी ते तिच्या आईवडील असताना तुम्ही तुमचा निर्णय का घेतला, तिच्या आईवडिलाला का नाही बोलवून घेतलं तुम्ही, तिला का नाही बोलू दिलं?
बरं जाऊ दे आता, ते पण मी सहन केलं कारण माझीच चूक आहे. कारण आपलंच काय म्हणतात घोड्याने माती खाल्ली, त्यामुळे काहीच बोलू शकलो नाही मी कोणाला. फक्त त्यांचं व्यवस्थित हे जर राहायचं असेल तरी मला काय प्रॉब्लेम, फक्त व्यवस्थित राहावा. आणि मारून टाकेल. आणि त्याच्या आई सारखीच धमकी देत होती, माझ्या पोराचं उद्या कोणी, तू माझ्या पोराची जबाबदारी कशी, त्याच्या मुलाची जबाबदारी घ्यायची, म्हणजे मोठ्या माझ्या जावयाची जबाबदारी माझ्या मुलीने घ्यायची, कशी घेणार ते त्या जबाबदारी?
बरं.
हां बरं, त्याला सांगितलं असं काय काय होणार नाही बाबा, तुम्ही तुमचं व्यवस्थित कामधंदा करून राहावा. हा म्हणले हो ना, आता हे अचानक असं झालं, अचानक त्याने असं केलं आज. तर आता माहेसांगवीमध्ये तर माझे काय आता जायचे तिकडं तर हेच नाही आहे, कारण रात्रभर काय आता दिवसभर बाळाचे हाल झाले ते त्याला परमेश्वरालाच माहिती आहे, आणि रात्रीचं काय होईल ते परमेश्वरालाच माहिती आहे. आणि इथं पण मी गेलो होतो चौकीला, पण चौकीवाले नाहीत काय मदत करत माझे.
ठीक आहे, करतो मी मदत, टेन्शन नका घेऊ, टेन्शन रडू नका, शांत बसा.
हां.